सुप्रसिद्ध गायक कव्वाल मुज्तबा अजिज नजा यांच्या कव्वालीने रसिक मंत्रमुग्ध. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत येवल्यात रंगली कव्वाली महफिल. सुप्रसिद्ध गायक कव्वाल मुज्तबा अजिज नजा यांच्या कव्वालीने येवल्यात रसिक मंत्रमुग्ध झाले. निमित्त होते राज्याचे उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून रमजान ईदच्या सणानिमित्ताने येवला मतदारसंघातील मुस्लिम बांधवांसाठी आयोजित ईद मिलाद समारोहाचे. या निमित्ताने येवला शहरातील अंबिशा बाबा शादीखाना फंक्शन हॉल येथे येवला येथे कव्वाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी सुप्रसिद्ध गायक कव्वाल मुज्तबा अजिज नजा यांच्या कव्वालींनी चार चांद लावले. यावेळी रसिक प्रेक्षकांचा देखील मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी छगन भुजबळ म्हणाले की सन दोन हजार चार पासून येवला मतदारसंघाचे प्रतिनि प्रतिनिधी म्हणून काम करत आहेत. सर्व समाज बांधवांचे मला आशीर्वाद आहे. त्यामुळे सर्व समाज बांधवांसाठी देखील काहीतरी करावं हे आपलं कर्तव्य आहे. कुठलाही समाज हा आपापसात मतभेद ठेवण्याची शिकवण देत नाही. त्यामुळे विविध जाती धर्माच्या सर्व समाज बांधवांनी एकोप्याने राहावे असे सांगत मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा या पंक्तीतून त्यांनी सामाजिक बांधिलकी जपण्याचे आवाहन केले. तसेच उपस्थित मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते व मुस्लिम बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. kanda Nagari news, Yeola.
इजाजत है छगन भुजबल साहब के लिए कि जमाने के दिलेरों का दिलेर बैठा है, जमाने के दिलेरों का दिलेर।